हॅलो गाईज, आज आहे ना एक मम्मीचा बड्डे आहे माझ्या, तर थोडा स्पेशल दिवस आहे, त्यासाठी आम्ही छावा पिक्चर पण बघायला आलेलो होतो. आणि एक आता पांचाली हॉटेल झालेलं आहे Nashikroad ला, तर तिथे आम्ही म्हणजे पहिल्यांदा आलेलो आहे. तर कसं जेवणाची टेस्ट कशी काय ते पण सांगतो तुम्हाला. आणि बड्डेचं सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. आता काय काय जेवण म्हणजे आम्ही मागवलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो.
एक मिनिट ते कर.
आणि मम्मीला बड्डे विश पण करते. हॅपी बर्थडे मम्मी. आता या हाताने करते सध्या.
Thank you.
तसंच सकाळी आणि रात्री केलेला आहे. 12 वाजताच आम्ही केक पण कट केलेला आहे. आणि मग आता अजून परत विश केलेला आहे. आता बघू, आता आम्ही पनीर वगैरे मागवलेलं, इथली टेस्ट कशी तेही तुम्हाला सांगतो नक्की. व्हिडिओमध्ये असेच राहा आणि पूर्ण व्हिडिओ न स्किप करता बघा. पप्पा बसलेले इथे, ते बघत होते मेनू कार्ड वगैरे. आणि आता जेवण वगैरे करू आम्ही पण. आपलं जेवण आलेले आहे, पनीर महाराजा भाजी मागवलेली आहे.
राजा आहे. नवीन अशी भाजी घेतली आहे. बच्चा है, कम दे दो, इसमें दे दो.
कडक चावणार नाही.
हाँ, थोडा थोडा दे दो. ए रुपये तुझं कडक चावणार नाही तुला. पनीर है का ये? बस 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 बस, नहीं बस, बाद में लेंगे. हाँ हाँ हाँ, पनीर का पीस इसको दिया.
दिया दिया.
तिकडे दे रे सांडाल इकडे.
मस्त लिंबू पिळून घेऊ भाजीवर. लिंबाशिवाय का भाजी छान लागत नसती कोणतीही.
अरे तू तुझ्या जागेवर बस ना तू.
पप्पा जेवण करताय.
अरे बघा जेवण चालू आहे त्यांचं पण.
हॉटेलमध्ये हळूहळू गर्दी वाढत चाललेली आहे. छान आहे हॉटेल पण, आणि बाहेरही छान आहे. दिसताय का तुम्हाला बघा, बाहेरही छान आहे, झोपाळा वगैरे आहे बाहेरही. पण आहे ना भाजी टेस्ट वाईज खूप छान आहे. हा, टेस्टी जेवण आहे, आवडलं मला इथलं जेवण, छान आहे. सांग मम्मी कसं आहे जेवण?
खूप टेस्टी भाजी आहे.
पनीर बघा माझ्या याच्यात एवढं मोठं आहे.
आता पहिल्यांदा घेतली भाजी, मस्त आहे.
मस्त आहे ना? मला पण टेस्ट आवडली.
किती मोठं.
पापड आलेला आहे आपला, मस्त छान आहे, मोठे पापड आहे आणि टेस्ट पण छान आहे. आवडलंय मला जेवण, एकदम टेस्टी जेवण आहे.
पापडही फार मोठा आहे हो. ह्या हॉटेलमध्ये आता आम्ही आलेलो आहे मम्मीच्या बर्थडे पार्टीसाठी. मस्त छान जेवण करू. पिक्चर बघितला आम्ही छावा आणि त्यानंतर आता इथं पांचाली हॉटेलमध्ये Nashik रोडच्या जेवण करायला आलेलो आहे. आणि हे Nashik रोडचं बाहेरचं मुक्तीधाम आहे इथे. ते बाहेरचं सगळं हे मस्जिद वगैरे तिथे.
बडीशॉप छान जेवण होतं मस्त.